त्या ठिकाणचं सुट्टा कामा नाही, या अनुषंगाने आपलं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आपल्या बुलढाण्यासारख्या शहरामध्ये माता रमाबाई यांची आता 7 तारखेला जयंती आहे. आपल्या बुलढाणा शहरामध्ये कधी काका साजरी झाली नाही, तर पहिली माता रमाबाई यांची जयंती आपल्या मिलिंदनगर आणि सावित्री फुलेनगरचे तरुण मंडळी माझ्याकडे आली, ते बसले. आमचे करंजी हिवाळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी माझ्या मागं लागू लागू आम्ही साथी कामं सोडून आता जयंतीची परवानगी आम्ही त्या ठिकाणी आणलेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये 7 तारखेला माता रमाबाई यांची जयंती ही मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी होणार आहे आणि आपल्या शहरामध्ये ही पहिली होणार आहे. सांगायचं कारण असं आहे की समाजामध्ये लढत असताना अभ्यास हा खूप लागतो, आपल्या विचारांची फळी देखील आपल्याला त्या ठिकाणी लागते. आता मी मगाशी बसलो होतो तर साहेबांचं मी ऐकत होतो. साहेब, मला थोडी इंटरप्ट करा वाटते त्या विषयामध्ये की तुम्ही कोळ्याच्या मुलाचा विषय सांगितला, छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय सांगितला. माझा दोन्ही विषयी इतिहास फार चांगला आहे, कारण की माझे 6 वर्ष फक्त अभ्यासात गेले. छत्रपती संभाजी महाराजांनी जेव्हा कोंडाजी फर्जंद यांना जंजिराची मोहीम दिली होती, त्या जंजिराच्या मोहिमेमध्ये 6 महिने तर सोडा, 3 महिन्यामध्ये तो किल्ला हाती घ्यायचा होता. पण तो किल्ला हाती का नाही शकले? कारण की कोंडाजी फर्जंद त्या ठिकाणी पकडले गेले आणि त्यांचं मस्तक भेट म्हणून तिथल्या सिद्धीने छत्रपती शिवाजी महाराजांना दिलं, म्हणून त्यांना त्यांच्या परिवाराला त्या ठिकाणी मानाची पालखी ही देण्यात आली. हा देखील मला तुमचा पॉईंट त्या ठिकाणी क्लिअर करायचा आहे. आता पत्रकारी संदर्भात सांगताना हे तर आपण सांगतोच आहे, पण आपल्या धर्माविषयी आपण कुठल्याही गोष्टी सर्वांसमोर त्या ठिकाणी मांडल्या गेल्या पाहिजे. त्या ठिकाणी मला असं वाटते, मी जेव्हा फिरतो, बघतो, मंदिरं बघतो, देवळं बघतो, सगळं बघतो, मी माझ्या वडिलांना विचारायचो, पप्पा आपण सगळे काम त्या ठिकाणी करतो, पण आपण काम करत असताना मला एक सांगा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारतासाठी जे केलं ते आतापर्यंत कोणीच नाही केलं. जी स्वातंत्र्यता दिली, ते संविधान दिलं, त्या संविधानावर चालणारा हक्क आपल्याला दिला, अंमलबजावणीचे कानून कायदे आपल्याला त्यांनी शिकवले. कायद्याचा पंडित कसा असावा, कुठला न्याय कसा देण्यात यावा, चळवळीत काम करत असताना प्रत्येक समाजा घटकासाठी न्याय कसा द्यावा, कसा द्यावा, हे शिकवणारे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल? तर मला त्या ठिकाणी सांगितलं, आपण प्रत्येक गावागावात लायब्ररी उभी करू आणि त्या लायब्ररीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं त्या ठिकाणी ठेवू, जेणेकरून समाज सुधारणा त्या ठिकाणी होईल आणि समाजाच्या प्रत्येक तरुणाचा अभ्यास जर झाल्यावर प्रत्येक तरुणाला कधी सांगायचं काम पडणार नाही, ते स्वतः जाऊन आपल्याला सांगतील.
वा वा, क्या बात है.
एवढं प्रामुख्याने त्यांनी मला सांगितलं. मी त्यांना हे बोललो की जसे आपले मंदिर तसे आपले बुद्धविहार देखील आपल्या इथे आहे. तर मला ते काय बोलले नाही. 15 दिवसांनी मुंबईला गेले आणि त्यांनी बुलढाण्यासारख्या शहरामध्ये व मतदारसंघामध्ये 150 बुद्धविहार मंजूर झाले.
संविधान भवन देखील 150 बुद्धविहार मंजूर झाले. आणि फक्त बुद्धविहार नाही तर स्वतःच्या खिशामधनं 4-5 प्लॉट जातील म्हणे तर काही हरकत नाही म्हणे, पण प्रामुख्याने त्याच्यामध्ये लागणारी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती ती पण श्रीलंकेवरून एक खट्टी एवढा बुक केला आणि त्या देखील स्वतः ते त्या ठिकाणी लावणार आहे. आता भव्य दिव्य कार्यक्रम देखील आपल्या बुलढाण्यासारख्या शहरात होणार आहे. तर समाजासोबत आपल्याला the symbol of नॉलेजमेंट हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतात. त्या ठिकाणचं खरं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर ज्या वेळेस आपला तरुण इथला सुशिक्षित होईल, शिकेल, त्याला समाजाप्रती आपली निष्ठा कळेल, त्याला आपल्या कार्याप्रती आपलं प्रेम असेल आणि त्याला आपल्या तत्वज्ञानाविषयी आपलं विज्ञान जेव्हा कळेल त्या दिवशी आपल्याला कधीच सांगायचं काम पडणार नाही की हा हा या क्षेत्रात आला का हा त्या क्षेत्रात आला. आता आपल्या.